हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटी आयोजित आजचा हा मतदारसंघातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आपल्याला व्यासपीठावर लाभलेले प्रमुख व्याख्याते प्राचार्य सन्माननीय विजयजी नवले सर आणि पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी आमचे खैरे सर, पंकजी पाटील, अरुण देशमुख, त्यानंतर प्राध्यापक डॉक्टर बापूराव बनसोडे, प्राध्यापक राकेश जुन्नरकर, प्राध्यापक सिद्धेश खानविलकर, प्राध्यापक वासुदेव पाटील, प्रीती ब्रन्सल मॅडम, प्राध्यापक डॉक्टर कल्पना दाभाडे, प्राध्यापक डॉक्टर अनिल शर्मा, डॉक्टर अनिरुद्ध साखरे असे सर्व मान्यवर आपल्याला आजच्या ह्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी लाभलेले आहेत. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे आपण 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा जे प्रथम क्रमांक स्कूलमध्ये आलेले विद्यार्थी असतील, फर्स्ट क्रमांक असेल, सेकंड असेल, थर्ड असेल, या साऱ्या जास्तीत जास्त चांगले पर्सेंटेज मिळालेल्या सगळ्या विद्यार्थ्यांचा आपण या ठिकाणी गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न करत असताना आज या ठिकाणी खरं तर मनस्वी आनंद होत आहे. पुन्हा एकदा माझ्या मतदारसंघातील, माझ्या दोन्ही तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार सोहळा संपन्न होत असताना आपण सारे मानकरी आहात. जे विद्यार्थी या ठिकाणी चांगले गुण संपन्न केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना विद्यार्थ्यांचे पॅरेंट्स या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर मी नेहमी सांगत असतो की विद्यार्थ्यांचा पाया जो असतो तो आईवडिलांवर अवलंबून असतो आणि दुसरा म्हणजे शिक्षक. ज्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण ज्या शिक्षकांनी आणि आईवडिलांनी दिलेलं असतं आणि यामुळेच विद्यार्थी हा आज आपण सन्मानाला पात्र ठरलेला आहात त्या आपल्या आईवडिलांची पुण्याई, आईवडिलांचं संस्कार हे विद्यार्थ्यांवर घडलेले असतात. आणि म्हणून विद्यार्थी आज पाहतोय की आज आपण कर्जत मतदारसंघातील असणारा विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त पर्सेंटेज हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं शिक्षण आपल्या मतदारसंघातील तालुक्यातील विद्यार्थी या ठिकाणी घेत आहे. नवले सर, खरं तर आम्ही नेहमी सांगत असतो का विद्यार्थी आणि शिक्षण हे खऱ्या अर्थाने समाज परिवर्तनाचं शस्त्र आहे. कारण आपल्याला समाजामध्ये जर परिवर्तन घडवायचं असेल तर शिक्षण ही कालाची गरज आहे. आणि म्हणून नेहमी आपण त्या ठिकाणी सांगत असतो की आजपर्यंत आपण प्रत्येकाची परिस्थिती आर्थिक जरी सारखी नसेल तरी पण आपल्याला काही आपण पाहतोय काही आदिवासी विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी उपस्थित असतील, ते सुद्धा त्यांची आर्थिक परिस्थिती खालावलेली असताना सुद्धा आईवडिलांनी फक्त माझा मुलगा चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे या उद्देशाने अनेक विद्यार्थ्यांना आपल्या आईवडिलांनी, मग ते आईवडील संघर्ष करत असतात, आपली नोकरी असेल त्या नोकरीच्या माध्यमातून तुटपुंजे पगारातनं आपल्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम आईवडील त्या ठिकाणी पॅरेंट्स करत असतात की जेणेकरून जे हाल अपेष्टा आम्हाला भोगायला आलेली आहे ती आमच्या मुलांना येऊ नये या उद्दिष्टाने प्रत्येक आईवडील त्या ठिकाणी प्रामाणिकपणे आपल्या मुलांच्या बाबतीत त्या ठिकाणी कार्य करत असतो. आणि याचाच आज सक्सेस या मुलांना मिळत असताना मनस्वी आनंद त्या आईवडिलांना सुद्धा आणि आम्हाला सुद्धा सगळ्यांना या ठिकाणी होत आहे. विद्यार्थ्यांना या ठिकाणी तुम्हाला मी सांगेल की आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं उदाहरण आपल्या सगळ्यांसमोर आहे की डॉक्टर APJ Abdul कलामांची तर अशा परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलेलं होतं की त्यांना अंधारा असायचा त्या ठिकाणी आणि मग अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी लाईटचा दिव्याखाली बसून त्या ठिकाणी त्यांनी पुस्तक वाचन केलेलं आहे. आणि आज तोच व्यक्ती, तेच विद्यार्थी आपण पाहिलं की या देशाचा आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की डॉक्टर APJ Abdul Kalam एक शास्त्रज्ञ म्हणून आणि आपण त्यांच्याकडे सगळेजण पाहतोय की जगभरामध्ये त्यांचं नाव घेतलं जातं असं डॉक्टर APJ Abdul Kalam या देशाचे आपण सगळ्यांनी या देशाने पाहिलेले आहेत. आणि म्हणून अशा पद्धतीचे विद्यार्थी आपल्या माध्यमातून घडले पाहिजेत, आपल्या माध्यमातून या विद्यार्थ्यांच्या आपल्या तालुक्यामधून, आपल्या दोन्ही तालुक्यामधून असे विद्यार्थी पुढे आले पाहिजेत. आणि यासाठीच खऱ्या अर्थाने मी पॅरेंट्सना इथं मनापासून धन्यवाद देईल की आपण खरोखरच आपल्या पाल्यांना ज्या पद्धतीचं शिक्षण, आपण ज्या पद्धतीचं संस्कार आपण आपल्या पाल्यांना त्या ठिकाणी दिलेला आहे तर खरोखरच अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि म्हणून नेहमी आपण सांगत असतो की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जे प्राशन करतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आजचा विद्यार्थी हा सुद्धा अशाच पद्धतीने आज ज्या पद्धतीचं शिक्षण तुम्ही घेत आहात, आज आपण पाहताय की तुम्ही कर्जतवरून मुंबईला जाणार असाल, पुण्याला जाणार असाल, कसे जाता आपण? आज साधारण तुम्ही आताचं फास्ट युग आहे, गुगलवर मॅप सर्च करता ना, करता की नाही?
तसंच आज तुम्हाला 10वीचं शिक्षण, 12वीचं शिक्षण झाल्यानंतर तुम्हाला तुमचं करिअर गायडन्स कशा पद्धतीचं असावं याचं मार्गदर्शन डॉक्टर नवले तुम्हाला या ठिकाणी गुगल मॅप म्हणून आम्ही बसवलेले आहेत आणि डॉक्टर नवले तुम्हाला याचं मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहेत की आपलं करिअर कशा पद्धतीचं असावं. आज कित्येक पर्याय आता आज आपल्यासमोर ओपन झालेले आहेत. आज आपण पाहतोय की आज फास्ट युग आहे. या फास्ट युगामध्ये आता नक्की विद्यार्थ्यांनी नक्की कोणता निर्णय या ठिकाणी घेतला पाहिजे, कोणतं शिक्षण आपण पुढील काळामध्ये त्या ठिकाणी घेतलं पाहिजे आणि या संदर्भात आपल्याला डॉक्टर नवले या ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर नवले अतिशय चांगले अभ्यासू असणारे हे व्यक्तिमत्व आहे आणि हे आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन या ठिकाणी विद्यार्थ्यांना करणार आहेत. आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांनीसुद्धा आपल्या आईवडिलांनी आणि मुलांनासुद्धा एकत्रपणे येऊन या ठिकाणी एक विचारविनिमय करण्याची हीच ती खरी वेळ आहे की आपण आता जे आपण या ठिकाणी जो सब्जेक्ट आपण चूज कराल, ज्या क्षेत्र आपण चूज कराल त्या क्षेत्रामध्ये आपलं करिअर कशा पद्धतीने आपल्याला घडवता येईल या संदर्भात विद्यार्थ्यांनी विचार या ठिकाणी करावा, कारण आता हीच खरी वेळ असते. आणि म्हणून पॅरेंट्सनीसुद्धा या संदर्भात आता खरं तर आम्ही नेहमी सांगत असतो की आज आपण जे आजचे विद्यार्थी आहेत हे उद्याचे भविष्याचे उत्तम देशाचे नागरिक घडले पाहिजेत आणि यांच्याच माध्यमातून एक समाज, एक चांगला समाज या देशामध्ये उभा राहिला पाहिजे, या तालुक्यामध्ये उभा राहिला पाहिजे. या दोन्ही तालुक्यामध्ये चांगला समाज जर आपल्याला उभा करायचा असेल तर तो आजचा बेस जो आहे तो तुम्ही आहात. तुम्ही आज ज्या पद्धतीचं शिक्षण या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी घेतलेलं आहे हे शिक्षण आपल्याला भविष्यामध्ये हे खऱ्या अर्थाने जी डेव्हलपमेंट या कर्जत तालुक्यामध्ये मी आणलेली आहे, मागच्या 5 वर्षामध्ये आपण साऱ्यांनी पाहिलं की कशा पद्धतीचं विजन ठेवून आपण कर्जतचा डेव्हलपमेंट करताना आपण साऱ्यांनी पाहिलं. कर्जत बदललेलं तुम्हाला दिसतं की नाही? मागच्या 5 वर्षामध्ये कर्जतमध्ये रस्ते असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, नव्याने येणारे प्रोजेक्ट असतील, हे प्रोजेक्ट तुम्हाला कर्जत बदलते कर्जत दिसते ना, चौक कर्जत रस्ता, हे सगळे आपल्या डेव्हलपमेंटला प्राधान्य देण्याचं काम आपण या परिसरामध्ये करत आहोत. आपल्याला खऱ्या अर्थाने कर्जत तालुका हा ग्रीन झोन बेल्ट आहे. खालापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण इंडस्ट्री त्या ठिकाणी उभी केलेली आहे आणि या माध्यमातूनच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपल्याला आजचे विद्यार्थी जे आहेत, उद्याचे युवक आहेत, या युवकांना या ठिकाणी रोजगाराची संधीसुद्धा आपल्याला आपल्याच तालुक्यांमध्ये या ठिकाणी उपलब्ध करून द्यायची आहेत. आणि म्हणून माझे हे जे आजचे विद्यार्थी आहेत हे आज खऱ्या अर्थाने माझ्या मतदारसंघाचा कणा आहे, माझ्या मतदारसंघाचा मेन गाभा आहे, माझ्या मतदारसंघाचा मेन पाया आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीनेच या मतदारसंघाची डेव्हलपमेंट आपण करत असताना तुमचं साऱ्यांचं भविष्यामध्ये आम्हालासुद्धा मार्गदर्शन एकत्र पण राहील की माझा युवक कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी प्रमोट करतोय, कशा पद्धतीने त्यांचं विजन ठेवून चालतोय. कारण आजचा विद्यार्थी जो आहे, आज आपण पाहताय की आज पाश्चात्य संस्कृती संपूर्ण जाळं पसरलं असतानासुद्धा जे शिक्षण माझे विद्यार्थी चांगल्या दर्जाचं घेत आहेत ते विद्यार्थी या सगळं जाळं तोडण्याचं काम पाश्चात्य संस्कृतीचं आजचे विद्यार्थी करत आहेत आणि ह्या गोष्टीचा अभिमान आम्हा सगळ्यांना आहे. आणि म्हणून जे विद्यार्थी आज या ठिकाणी चांगले गुण संपन्न केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तुम्हाला या ठिकाणी सत्कारित केलं जाणार आहे. खऱ्या अर्थाने सत्कार हा तुमचा या ठिकाणी जो होत आहे तो तुम्ही केलेल्या चांगल्या गुणांचा, आणि म्हणून सत्कार या शब्दाचा अर्थ असा आहे का तुम्ही केलेल्या सत्कार्याचा गौरव म्हणजे सत्कार होय. आणि हा सत्कार ज्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी होणार आहे त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. पुढील वाटचालीसाठी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आपल्याला डॉक्टर नवले या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील, ते उत्तम आपल्याला करिअर गायडन्स संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करतील. याबद्दल मी मनापासून सगळ्या विद्यार्थ्यांना